नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई पीक पाहणी कशी करायची. रब्बी हंगाम 2025-26ची सुरू झालेली आहे. 10 डिसेंबर 2025 पासून शेवटची तारीख आहे त्याच्यासाठी 24 जानेवारी 2026 या तारखेमध्ये ई पीक पाहणी आपल्याला शेतकरी स्तरावरून करायची आहे. कशा पद्धतीने करायची आहे आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर आपण पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यावर आपल्याला जर पाहिलं तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला ई पीक पाहणी प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून घेतल्याच्यानंतर असं तुमच्यासमोर येईल. त्यानंतर असं तुम्ही इथं डाव्या बाजूला सरकवायचं आहे. असं केल्यानंतर तुम्हाला इथं विभाग संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आपला तुमचा जो काही विभाग असेल तो विभाग निवडायचा आहे आणि पुढील बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला इन्स्टॉल करून संकेतांक पाठवावरती क्लिक करायचा आहे. तुमच्या मोबाईलवरती 4 अंकी OTP पाठवला जाईल, तो OTP तुम्हाला इथं 4 अंकी संकेतांक म्हणून इथं टाकून ही घ्यायचा आहे. आपला आलेला आहे, त्यानंतर आपण इथं टाकून घेतलेला आहे, नंतर लॉग इन केलेलं आहे. लॉग इन झाल्याच्यानंतर तुमचं जे काही ई पीक पाहणी करण्यासाठीचं डॅशबोर्ड असेल ते तुमच्यासमोर इथं दाखवलं जाईल असं. त्यानंतर खातेदाराच्या नावामधून तुमचं जे काही नाव आहे ते ह्याच्यामधून नाव आपल्याला निवडायचं आहे. तर तुमचं नाव जे काय असेल ते नाव तुम्ही निवडून घ्यायचं आहे. आपलं नाव आपण ज्यांची ई पीक पाहणी आपल्याला करायची आहे, आपण काही जणांच्या गेल्या वर्षी केल्या होत्या त्यांचे नाव ऑटोमॅटिकली आपल्या ह्याच्यामध्ये दाखवले जातील. परंतु आता आपली करायची आहे तर आपलं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि पुढे जे काही हा बाण दिसत आहे, नवीन खातेदार नोंदणी करायचं असेल तर नवीनवर नोंदणी करू शकता. ऑलरेडी आपला ह्याच्यामध्ये आहे, नसेल तुमचं तर नवीन खातेदार नोंदणी करून तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर बाणावरती क्लिक करायचं आहे, पुढे जायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर तुमचं ई पीक पाहणीचं असं डॅशबोर्ड ओपन होईल. त्या ठिकाणी पीक माहिती नोंदणावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पिकाच्या माहितीमध्ये आता आपली सध्या काहीच नाही आहे. त्यानंतर पीक पेरणीची माहिती भरा याच्यावरती क्लिक करून तुमचं खाता क्रमांक जो काय असेल तो ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर गट क्रमांक तुमचा निवडायचा आहे, तुमचा गट क्रमांक घ्यायचा आहे. तुमचं क्षेत्र एकूण आलं जाईल. पोट खराब असेल तर तुमचं इथं टाकून अगोदरच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हंगाम तुम्हाला काय करायचं, आपला रब्बी हंगाम 10135 क्षेत्र आहे. पिकाचा प्रवर्ग काय आपला, तर एक निर्भळ पीक आपलं पेरलेलं आहे. त्यानंतर मग निर्भळ पिकाचा प्रकार काय आहे, तर त्याच्यामध्ये पीक आहे, फळबाग करायचं नाही, फळबाग असेल तर तुमचं फळबाग करू शकता. त्यानंतर मग थोडंसं वर घेऊन तुमचं क्षेत्र, पिकाची नाव आपलं काय आहे, तर आपलं तुमचं जे काही पीक असेल, ज्वारी असेल, गहू असेल, हरभरा असेल, ते तुम्हाला ह्याच्यातून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आणि इथं तुमचं किती क्षेत्र आहे ते क्षेत्रावरती तुम्हाला भरून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर तुमचं जलसिंचनाचं साधन काय असेल तर ठीक ते करून घ्यायचं आहे, नसेल तर तुमचं कोरडवाहू किंवा तुमचं जे काय असेल ते विहीर, कालवा जे काय असेल तर तुम्ही ते सिलेक्ट करू शकता. आणि त्यानंतर सिंचन पद्धती तुमची ठिबक सिंचन असेल तुम्ही करू शकता किंवा तुमचं पारंपरिक असेल तर ते करू शकता. त्यानंतर लागवडीचा दिनांक जो आहे, तुम्ही कधी लागवड केलेली आहे, आपण जर पाहिलं तरी 25 ऑक्टोबरला केलेली आहे, तर आपली ही 25 ऑक्टोबरची तारीख 26 घेत आहे, 26वरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर किमान आधारभूत किंमत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे का, असेल तर होय करायची आपल्याला, नसेल तर नाही करायचं. आपल्याला करायची नाही म्हणून आपण खाण्यासाठी ज्वारी पेरलेली आहे म्हणून ते नाही करून पुढे जावरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
असं केल्याच्या नंतर परत तुमच्यासमोर तुम्ही जे काही शेत असेल त्या शेतामध्ये तुमचं येल्लो जे आहे तुमचं हे येल्लो पूर्ण हे तुमचा गट नंबर आहे आणि त्या गटामध्ये तुम्ही इथं आहात. निवडलेल्या गटापासूनचं तुमचं इथं अंतर खाली GPS अचूकता 1.70 दाखवलं जाईल. त्यानंतर संपूर्ण माहिती बरोबर आहे करून इथं जे काही पुढे जा आहे पुढे जावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या छायाचित्र आवश्यक एक जे आहे ते छायाचित्र आपल्याला इथं घ्यायचं आहे. घेतल्यानंतर इथं बाणावरती क्लिक करून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर परत तुम्हाला दुसरं चित्र घ्या म्हणून दाखवलं जाईल. परत तसंच सेम करायचं आहे. दुसरा फोन फोटो आपल्याला असाच आपला जे काही ज्वारी असेल जुंधळा असेल त्याचा फोटो घ्यायचा. परत बाणावरती क्लिक करायचं आणि हे जे काही पुढचा बाण दिसतं याच्यावरती क्लिक करायचं. केल्याच्या नंतर आता इथं संपूर्ण माहिती पहा. पीक पाहणीचा तुमचा पीक पाहणीचा दिनांक इथं आला जाईल. त्यानंतर खाते क्रमांक संपूर्ण माहिती तुमची रब्बी जे काही तुम्ही लावलं आहे ते पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र आणि जे पीक लावलेलं आहे ते बरोबर आहे का संपूर्ण माहिती चेक करून घ्या. या चिन्हावरती जे काही चेकबॉक्स असेल त्याच्यावरती क्लिक करा आणि पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुढे झाल्यावर आपलं पाहायचं आहे पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली असं दाखवलेलं आहे. ठीक आहे करायचं. पिकाची माहिती पहामध्ये इथं यायचं. इथं आल्याच्या नंतर तुम्हाला असं दाखवलं जाईल. तुमची जर माहिती चुकलेली असेल, दुरुस्त करायची असेल तुम्हाला तर परत तुम्ही दुरुस्ती करू शकता. ह्याच्यामध्ये दुरुस्ती करा. हे 48 तासाच्या आत दुरुस्ती करू शकता किंवा तुम्ही डिलीट नष्टसुद्धा करू शकता. त्यानंतर तुम्हाला काही चेंजेस करता येणार नाही आहेत.
तर अशा पद्धतीने आपण शेतामध्ये येऊन संपूर्ण पद्धतीने व्यवस्थित स्टेप बाय स्टेप संपूर्ण ई पीक पाहणी कशी करायची ते आपण करून दाखवलेली आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही तुमच्या शेतामध्ये जाऊन वेळेमध्येच तुमची ई पीक पाहणी म्हणजे 24 जानेवारी 2026च्या अगोदर तुमची ई पीक पाहणी करून घ्या आणि तुम्हाला येणाऱ्या जे काही अतिवृष्टी असेल, नुकसान असेल, तुमची ई पीक पाहणी 100% तुमचं हमीभावनं जे काही हरभरा असेल, गहू असेल ते विक्री करण्यासाठी हे तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरणार आहे. अशा पद्धतीची ई पीक पाहणी करण्याची प्रोसेस आपण संपूर्ण पाहिलेली आहे. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.